नमस्ते मित्रांनो, स्वागत करत आहे तुमचं अजमेरा फॅशनमध्ये. आज आज मी तुम्हाला दाखवणार आहे नऊवारीचं कलेक्शन आणि जी पैठणी साडीज वगैरे आपल्या महाराष्ट्रामध्ये चालत असते मी तुम्हाला ती आज दाखवणार आहे. माझं नाव आहे सपना पाटील आणि होलसेल मार्केटमध्ये तुम्हाला ही सगळी व्हेरायटी तुम्हाला अजमेरा फॅशनमध्ये भेटत असते. अजमेरा फॅशन म्हणजे ही होलसेल मार्केट आहे. होलसेल मार्केटमध्ये म्हणजे तुम्हाला फक्त साडीज नव्हे तर अदरही तुम्हाला व्हेरायटी भेटणार आहे मित्रांनो. पण आज मी तुमच्यासाठी आणलं आहे नऊवारीचं कलेक्शन आणि जी पैठणी साडी असते ते कलेक्शन, कारण आता लग्न सीझन वगैरे पण चालू आहे, त्याच्यासाठी मी विचार केला की माझ्या मित्रांसाठी मी आज नऊवारीचं कलेक्शन आणि जी पैठणी साडी असते तिचं कलेक्शन दाखवूया. तर स्टार्ट करूया आपल्या व्हिडिओला आणि काय काय मी व्हेरायटी तुमच्यासाठी आणले ते पण बघूया. पहिले तर मी तुम्हाला दाखवणार आहे की किती पे पीसचा सेट असतो आणि काय काय कन्सेप्ट असतात. मी तुम्हाला दाखवणार आहे की पाच पीसचा सेट तुम्हाला इथे भेटून जातो आणि हे साडीचं नाव आहे आणि नऊवारीची जी पॅकिंग असते मित्रांनो ती अशा प्रकारे असते. तुम्ही बघत असतील नऊवारीची जी पॅकिंग असते अगदी सुंदर अशी हिची पॅकिंग केली गेलेली आहे पूर्ण आणि याच्यामध्ये पाच पीसचा सेट तुम्हाला भेटत असतो. हे होलसेल मार्केट आहे मित्रांनो, इथे तुम्हाला सेट टू सेट भेटणार आहे. अशा प्रकारचं मी तुम्हाला आज स्टार्टिंग करत आहे, नऊवारीचं कलेक्शन दाखवणार आहे. अगदी सुंदर असा हिचा पॅटर्न आहे. मी तिला ओपन करून तुम्हाला मित्रांनो दाखवणार आहे की कशा प्रकारे आपल्याला इथे हे कन्सेप्ट भेटून जातं. ही जी बघत असणार तुम्ही अगदी सुंदर अशी बॉर्डर तुम्हाला भेटून जाते आणि हिच्यामध्ये मी आधी पण तुम्हाला हा नऊवारीचा व्हिडिओ बनवून दाखवला होता मित्रांनो, पण हे जे कन्सेप्ट आहे तो वेगळा आहे काहीतरी. अगदी सुंदर हा मरून कलरमध्ये आहे आणि याची बॉर्डर जी आहे अगदी सिंपल आणि छोटीशी बॉर्डर आहे, कारण मित्रांनो छोटी बॉर्डरमध्येच नऊवारी कन्सेप्ट चालत असतो, मोठी बॉर्डरमध्ये चालत नसते. तर ही जी तुम्ही प्रिंट बघत असणार अगदी छोटी बॉर्डरमध्ये तुम्हाला भेटत आहे. आणि कलरांची गोष्ट करू मित्रांनो, तुम्हाला खूप सारे कलर्स आणि खूप सारे व्हेरायटी अजमेरा फॅशनमध्ये भेटणार आहे. हे जे सिल्क काउंटर आहे मित्रांनो, हे तुम्ही बघत असतील, हे जे काउंटर आहे हे पूर्ण सिल्क काउंटर आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला खूप सारी व्हेरायटी भेटणार आहे. जी सिल्क असते, बनारसी सिल्क असते, पैठणी सिल्क असते, परत नऊवारी असते, काष्टी वगैरे आपल्या गावाकडे म्हणत असतात ते तुम्हाला खूप सारे पटोला सिल्क म्हणतात, असे खूप सारे तुम्हाला व्हेरायटी अजमेरा फॅशनमध्ये भेटते. ही कुठल्याही मार्केटला तुम्हाला भेटणार नाही आहे मित्रांनो. जर का तुम्हाला घरी बसून जर बिझनेस करायचा असेल, तुमचे शॉप असेल, काहीतरी तुम्ही विचार करत असेल की आपल्याला काहीतरी करायचं आहे, बिझनेस करायचा असेल, तर तुम्ही नक्कीच अजमेरा फॅशनशी जोडू शकतात मित्रांनो. कारण अजमेरा फॅशनमध्ये तुम्हाला एक नाही तर तुम्हाला खूप सारी व्हेरायटी अजमेरा फॅशनमध्ये भेटणार आहे. म्हणजे साडीज आणि कुर्तीज, प्लाझो, लॅगिन्स वगैरे भेटणार आहे, परत किड्सवेअर, मेन्सवेअर आणि जे साडींचे प्रकार असतात मित्रांनो, साडीमध्येही फक्त सिल्क आणि नऊवारी नव्हे तर खूप सारी व्हेरायटी भेटून जाते. म्हणजे की वर्क साडी वगैरे सिल्क साडी तुम्हाला भेटून जाते. प्रिंटेड जी लेसवाली साडी असते ती साडी एका छत खाली तुम्हाला जर एवढी व्हेरायटी भेटत असेल मित्रांनो तर तुम्ही नक्कीच अजमेरा फॅशनशी जोडू शकतात. आणि आज मी तुम्हाला काहीतरी नवीन कलर आणला आहे, तो आहे व्हाईट आणि ब्लू मध्ये, कारण आता जे येत आहे सव्वीस जानेवारी वगैरे पण येत आहे, तर आधीच्या आधी आपल्याला कस्टमरांसाठी परचेस करायचं असतं. तुम्ही बघत असतील अगदी सुंदर हिचा जो गोल्डन जरीमध्ये काम केलं गेलेलं आहे आणि ब्लू कन्सेप्टमध्ये याची बॉर्डर दिली गेली आहे आणि गोल्डन कलरचा जो बुट्टा आहे मित्रांनो, पूर्ण गोल्डन कलरची याच्यामध्ये बुट्टी दिली गेली आहे आणि सुंदर असा याच्यामध्ये कलर तुम्हाला भेटून जातो व्हाईट आणि ब्लू मध्ये. असे तुम्हाला वेगवेगळे कलर ज समजा की जसा हा ब्लू कलर आहे, याच्यामध्ये अदर कलरही सुद्धा पाहिजे असतील तुम्हाला तर ते नक्कीच तुम्हाला भेटून जातात. आणि हा मी कलर दाखवणार आहे तुम्हाला ग्रीन कलरमध्ये, कारण ग्रीन कलर हा सगळ्यांना प्रिय असतो, सगळ्यांना आवडत असतो. आणि हे जे फॅब्रिक असतं हे तुम्हाला कॉटन फॅब्रिकमध्येच भेटणार आहे. जे नऊवारी पॅटर्न असतं ते कॉटन फॅब्रिकमध्येच बनत असतं, त्याच्यामध्ये तुम्हाला गोल्डन सिल्वर जरीचं काम भेटून जातं आणि अगदी सुंदर हा याचा पॅटर्न मी तुम्हाला दाखवणार आहे. तुम्ही बघत असतील ही जी आहे नऊवारी साडीमध्ये अगदी सुंदर असा पॅटर्न जो तुम्हाला सुद्धा आवडत असणार मित्रांनो. अगदी सुंदर हिची बॉर्डर तुम्हाला गोल्डन जरीमध्ये दिली गेली आहे. आणि कपड्याची गोष्ट करू मित्रांनो, खूप सॉफ्ट हा कपडा भेटून जातो. याला घरी सुद्धा तुम्ही वॉश करू शकतात, काही प्रॉब्लेम नाही आहे. नाही का याच्यामध्ये तुम्हाला कलराची वगैरे प्रॉब्लेम येणार आहे. प्रत्येक प्रोडक्टची तुम्हाला गॅरंटी भेटणार आहे. तुम्ही एक वेळेस अजमेरा फॅशनला या, व्हिजिट करा. जर का काही प्रॉडक्ट घेऊन जात असणार मित्रांनो तर तुम्हाला नक्कीच आयडिया येणार की अजमेरा फॅशनमध्ये तुम्हाला कुठली कुठली फॅसिलिटी भेटते आणि काय काय अजमेरा फॅशनमध्ये तुम्हाला भेटून जातं. तर हा जो लुक आहे मी तुम्हाला दाखवणार आहे सिल्क, जे सिल्क आहे पैठणी सिल्कमध्ये हा व्हेरायटी मी तुम्हाला दाखवते आहे. नऊवारीचे जे कन्सेप्ट होते मी ते कन्सेप्ट दोन तीन तुम्हाला दाखवून दिले आहेत. आणि जो हा आहे पैठणीमधला लुक आहे, तुम्ही बघत असतील अगदी सुंदर याचा पॅटर्न आहे आणि याच्यामध्ये सुंदर अशी झालर दिली गेलेली आहे. आणि जे याच्यामध्ये जी प्रिंट केली गेली आहे अगदी सुंदर अशी प्रिंट याच्यामध्ये दिली गेलेली आहे गोल्डन जरीमध्ये आणि बॉर्डर आहे जी मल्टी कलरमध्ये तुम्हाला ही बॉर्डर भेटून जाते, अगदी सुंदर आहे. आणि कलर वगैरे पण तुम्हाला खूप सारे याच्यात भेटून जातात. ही पण तुम्हाला पिंक कलर आणि ग्रीन कलर मध्ये भेटणार आहे. त्याची मी सुरुवात करणार आहे, जो पल्लू असतो पल्लू पासून मी सुरुवात करणार आहे, कारण आपल्या इकडे काठपदराचे पण साडीच असं म्हणून वेअर करत असतात. हे तुम्हाला अगदी सुंदर मित्रांनो पॅटर्न भेटत आहे, तो कुठल्याही मार्केटला नाही भेटणार आहे मित्रांनो. एका ठिकाणी जर तुम्हाला व्हेरायटी सगळी तुमच्या शॉपमध्ये ठेवायची असेल तर तुम्ही अजमेरा फॅशनशी नक्की जोडू शकतात आणि हा कन्सेप्ट जो आहे तुम्ही तुमच्या शॉपमध्ये नक्की ठेवू शकतात मित्रांनो. खूप कमी कमी अमाऊंटमध्ये हा बिझनेस तुम्ही स्टार्ट करू शकतात. आणि अगदी सुंदर हा जो पॅटर्न मी तुम्हाला दाखवते आहे तो सगळ्यांना आवडत असणार, कारण जी पैठणी जी साडी असते ते सगळ्यांना आवडत असते आणि मागणी सुद्धा खूप जास्त असते. आणि त्याच्यासाठी मी विचार केला की आज मी स्पेशली माझ्या मित्रांसाठी पैठणी सिल्कचा व्हिडिओ बनवणार आहे. आणि तुम्हाला अजूनही काही व्हिडिओची मागणी असणार की बनवायला पाहिजे तर तुम्ही कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. जो हा आहे प्युअर सिल्कमध्ये हा तुम्हाला भेटत आहे. आणि बुट्ट्याची गोष्ट करू मित्रांनो, इथे तुम्हाला पूर्ण भेटतो आहे जो मोर पॅटर्नमध्ये बुट्टा दिसतोय, कारण हे जे प्रिंट आहे याच्याचमुळे जाणली जाते जी आहे पैठणी सिल्क वगैरे. याचं अशा प्रकारे तुम्हाला भेटून जातो. हा जो आहे मल्टी कलरमध्ये मोर पॅटर्न दिला गेला आहे, तुम्ही बघत असणार मित्रांनो, अगदी सुंदर. आणि जी बॉर्डर आहे याच्यामध्ये मल्टी कलर बॉर्डर नाही केलेली आहे, याच्यामध्ये पूर्ण धाग्याचं काम केलं गेलं आहे, पूर्ण गोल्डन जरीमध्ये. आणि धागे म्हणजे ही जरी नव्हे मित्रांनो, हे तुम्हाला भेटत आहे पूर्ण विविंग. तुम्ही बघत असतील हे पूर्ण धाग्यांचं काम केलं गेलेलं आहे. अशा प्रकारे तुम्ही तुमच्या कस्टमरांना गॅरंटीने ही वस्तू दाखवू शकतात की मित्रांनो ही जरीचं काम नाही आहे, हे तुम्हाला भेटतंय धाग्यांचं काम. आणि ही अगदी सुंदर मला लुक दिसतो आहे. याला शालू म्हणून सुद्धा वेअर करू शकतात, आपले जे लग्नामध्ये बायका वेअर करत असतात त्याच्यासाठी सुद्धा वेअर करू शकतात. जो याच्यामध्ये लुक जो आहे ना हा रामा कलर आणि पिंकमध्ये हा लुक दिला गेला आहे. आणि याच्यामध्ये सुंदर असे लटकन दिले गेलेले आहेत, लटकनमुळे सुद्धा याचा लुक अगदी सुंदर दिसतो मित्रांनो, कारण मला सुद्धा माहिती आहे की तो जो लुक दिसतो ना अगदी सुंदर वाटत असतो. आणि जो आहे याच्यामध्ये पूर्ण स्टोन वगैरे केले गेले आहेत आणि छोटी बुट्टीचं याच्यामध्ये काम केलं गेलं आहे. आणि बॉर्डरची जी गोष्ट करू मित्रांनो, बॉर्डर अगदी सुंदर तुम्हाला भेटत आहे, अगदी पिंक कलरमध्ये याचा बॉर्डर आहे आणि याच्यामध्ये जालचं जरी वर्क केलं गेलं, सॉरी विविंग केलं गेलेलं आहे. बघत असतील तुम्ही हे पूर्ण विविंगचं काम केलं गेलेलं आहे. अशा प्रकारचे तुम्ही बघत असतील अगदी सुंदर सुंदर असे पॅटर्न, माझ्या बॅक पॅटर्नला सुद्धा सुंदर असं पॅटर्न आहे. हा पण पिंक कलरमध्ये गोल्डन जरीचा याच्यामध्ये काम केलं गेलेलं आहे आणि हा सुद्धा सुंदर असा पॅटर्न आला आहे. मी सांगत होती मित्रांनो की फक्त तुम्हाला जे पैठणी साडी तीच नव्हे तर तुम्हाला सिल्क साडी, पटोला साडी खूप सारे आपल्याकडे कन्सेप्ट भेटून जातात. अशा प्रकारचे कन्सेप्ट तुमच्या शॉपमध्ये तुम्ही नक्कीच ठेवू शकतात. नवीन बिझनेस स्टार्ट करायचा आहे मित्रांनो, अजमेरा फॅशनशी नक्कीच जुडा, तुम्हाला खूप सारे व्हरायटीज भेटून जाणार. आणि काहीही हेल्प तुम्हाला मित्रांनो पाहिजे असेल तर आम्ही तुम्हाला नक्कीच करू. आणि भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओला. तुम्हाला का कसला व्हिडिओ बनवायचा आहे, कसली रिक्वायरमेंट आहे, कशा प्रकारचं तुम्हाला कन्सेप्ट बघायचं आहे ते मला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ कसा बनला तोही नक्कीच सांगा. आता भेटूया नेक्स्ट व्हिडिओला, आत्तासाठी जातो, बाय.